Snow Music Studio.
राज्यातील एक हजार महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्राची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आली. यात फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयातसुद्धा कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली. या केंद्रात दरवर्षी साधारणतः दीडशे विद्यार्थी विद्यार्थिनींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यात पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील दरवर्षी साधारण एक लाख पन्नास हजार युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांनी फायदा करून जीवनात यशसिद्धी प्राप्त करावी असे आवाहन प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांनी केले. या प्रसंगी शासनाचे प्रतिनिधी टी आर पाटील, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील, उपप्राचार्य डॉक्टर हरीश नेमाडे यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इसलिए कांग्रेस को इसका भुगतान भोगना पड़ेगा, इतना ही मैं कहूंगा. मोदी जी ने कई क्रांतिकारी फैसले लिए और प्रधानमंत्री मोदी जी ने वन नेशन वन इलेक्शन का ऐतिहासिक निर्णय लिया है. मैं मोदी जी का अभिनंदन करता हूँ, उनका स्वागत करता हूँ.